अमेय, कसं वाटतंय तुला? म्हणजे माझ्यासोबत तू पहिली मॅचचं प्रेडिक्शन तू हरलायस, सेकंड मॅचवर मी म्हटलं असं की जरी बुमराह नाही आहे, मला असं वाटतं इंडिया जिंकेल आणि इंडिया त्या दिशेने चालली, हे बघून तुला कसं वाटतं? स्वतःची लाज वगैरे काय वाटतंय तुला?
तुला स्वतःला खूप आनंद होतोय, तुला स्वतःला खूप एक अनएक्सपेक्टेड गोष्ट वाटते की माझं बरोबर कसं येतं वेंचर.
सी, मी खूप <clears throat> माझा खूप तंत्रशुद्ध अभ्यास आहे cricket वरती की मला cricket चा प्रत्येक ॲस्पेक्ट मी असा खूप व्यवस्थित स्टडी केलाय आणि खूप म्हणजे अल्गोरिदम्स वगैरे मॅच करून मी काल सांगितलंय की इंडिया ह्या मॅचमध्ये कमबॅक करणार आहे.
दरवेळी मी एवढी माती खातो, आता कशी नाही खात आहे.
इंडियाने अख्खा डे 2 काल गाजवलेला आहे.
थोडी थोडी तरी लाज ठेवावी माणसाने, थोडी तरी लाज.
अरे, माझा रिसर्च मी ऑब्व्हियसली पब्लिक करू शकत नाही, कारण काही कळतात एक्सक्लुझिव्ह गोष्टी, काय म्हणतो त्याला आपण.
थोडी काय कोणी बीसीसीआयने सांगितलं तुला, याच्यात साईन काढून घेतलं तुझ्याकडून, सोसायटीच्या पेपरावर तुझी साईन नसेल तुझ्या.
हा, तर मी त्यामुळे सांगू शकत नाही. आहे आमच्या मेंटेनन्सच्या पावतीवरती माझीच सही असते. तर 500 रुपये मेंटेनन्स आमच्या बिल्डिंगचा.
मेंटेनन्स किती याचा तुझा 800 रुपये वगैरे असेल. येस,
तर
ऍड्रेस पण सांगून टाक.
बस. तर एकंदर काल जसं आपण म्हटलं होतं की इंडियाने जी तुला भीती होती की इंडियाचा लोअर ऑर्डर चिपिन नाही करणार आहे, तो काल फायर केलेला आहे इंडियाने आणि इंडियाने एक डिसेंट स्कोअर केलेला आहे.
हा हा, स्कोअर केला, डिसेंट नाही, चांगला स्कोअर केलाय.
तर डिसेंट हा खूप भारी स्कोअर केला आहे.
हम्म
थोडं त्यांनी आधी डिक्लेअर करायला हवं होतं माझ्यामते, थोडं म्हणजे एक 30 रन आधी वगैरे.
हम्म हम्म
इंडिया अजून 7 ते 8 ओव्हर इंग्लंडला खेळायला द्यायला हवे होते अजून.
हम्म.
सो अख्ख्या डे 2 वरती तुझं काय म्हणणं आहे, काय घडलं, काय काय झालं?
नाही काय, एकच आहे, वन मॅन शो झालाय काल.
हो, सिराजने तो फोर मारला तो. हा
नाही, गिलने काल मारले आहेत 269 रन्स मित्रांनो.
वा,
आणि अजून एक कोइन्सिडन्स आहे की विराट कोहलीचा टेस्ट कॅप नंबर पण 269च आहे आणि तो 269लाच आउट झालाय.
हा ओ वा, क्या बात है.
सो लेजंड्सचा हे ते कनेक्शन आहे.
नाही, पण माझ्या मते एक पुन्हा तेच आहे जे मी मागे पण म्हटलं होतं की Gill is living to the legacy of number 4 batter, MRFची bat, आणि कॅप्टन म्हणून पण तो विराटची लेगसी फॉलो करतोच आहे की तो एकतर खोऱ्याने रन्स मारतोय.
MRF ची बॅट विराटची, येस. हा, आणि त्याचा कॅप्टनशिप आल्यापासून त्याचं अग्रेशन पण खूप वाढलंय, फील्डमध्ये पण ते जाणवतं.
हा, त्याचा आवाज पण थोडा बदललाय माझ्या मते, त्यानं आवाजावरती काम केलंय. अरे जेन्युनली, हा कॉर्ड पण त्याने बदलला.
नाही मग ती सर्जरी झाली असेल. कॉर्ड, हा सी शार्पच्या जागी काहीतरी वर.
पण गिलला जेन्युनली अप्रिशिएट केलं पाहिजे, कारण एका पॉईंटला गिल आपल्यासाठी लायबिलिटी सारखा झाला होता की तो कॅप्टन का बनला सगळं असं होतं, इन्क्लुडिंग माझं पण तेच ओपिनियन होतं. म्हणजे त्याची कॅप्टन्सी अजूनही क्वेश्चन खूप प्लेअर म्हणून मला तो वाटायचा, कारण तो रन नव्हता बनवत अजिबात.
नाही, लायबिलिटी नाही वाटला मला कधी तो. तो टेस्ट, हा टेस्ट मध्ये तो आउट ऑफ टच होता, मला लायबिलिटी तो कधीच नाही वाटला आतापर्यंत.
मला वाटायचं, कारण माझं म्हणणं की त्याला अनफेअर फेवर वाटायचं, अनफेअर फेवर होतं माझं असं म्हणणं.
भावेशला तर तो आधीपासूनच लायबिलिटी वाटते. थांब थांब, आता मला जरा, नाही नाही, आता मला जरा सांगू दे.
अरे नको सांगूस, मला ऐकायचं नाही. अनफेअर फेवर मिळत होतं, अनफेअर फेवर, अनफेअर फेवर मिळत होतं, अनफेअर फेवर मिळत होतं.
एक काळ असा होता जेव्हा हा गिलच्या वर पृथ्वी
काय बोल, बरं चल बोल.
स्वतःची चूक झाकण्यासाठी ही माणसं काही करतील.
पण मला जेन्युअनली असं अजूनही वाटतं की पृथ्वी शॉ खूप केपेबिलिटी वाईज चांगला बॅट्समन आहे.
असेल ना, असेल ना, असेल, त्याबद्दल मी बोलतच नाहीये.
हां, मग त्याबद्दलच माझं म्हणणं आहे. गिलच्या परफॉर्मन्स बद्दल, टेस्ट बद्दल माझं म्हणणं होतंच की तो खरंच म्हणजे वाईट खेळतो टेस्टमध्ये, असं माझं म्हणणं होतं. त्याचा 10 का 12चा ॲव्हरेज होता रे इंग्लंडमध्ये, तो जितक्या पर्यंत खेळला होता त्यात.
13चा होता. पण ठीक आहे, ती पहिली सिरीज होती पहिली, तर विराट कोहलीची पण वाईट.
हां, ते जे काय असेल ते. हा, पण मी तेच म्हणतो की एवढं सगळं निगेटिव्ह असून सुद्धा त्याने ह्या सिरीजला खूप पॉझिटिव्हली खेळलाय.
हा एक्झॅक्टली, कारण की त्या माणसामध्ये पोटेन्शियल आहे. कळलं कसलं?
पोटेन्शियल तर माझ्यात पण होतं रे, पण परिस्थिती आणि काही राजकारणी लोकांमुळे मी cricket मध्ये काही करू शकलो नाही असं. तर
एकदा एकदा एक व्हिडिओ आलाच पाहिजे ह्याच्या बॅटिंग किंवा बॉलिंगचा खास करून आला पाहिजे ओव्हरआर्मच्या तुझ्या.
प्लीज प्लीज, ओव्हरऑलची माझी बॉलिंग चांगलीच आहे. भले मी थोडा लेट शिकलो, I was a late bloomer in that.
Ball पोहोचत नाही याचा एक टप्पा. हा ठीक आहे, सो गिलवर येऊया आपण.
हां, तर गिलचं तेच आहे माझं म्हणणं आहे की गिलवरती ते सगळे एकदा डाऊट्स होते लोकांचे की कॅप्टन, म्हणजे मेन त्याला कॅप्टन्सी का दिली हा डाऊट होता.
पुढे झालं तुझं. लोकांचे नाही, तुझे.
त्याला कॅप्टन्सी का दिली हे तुला पटत होतं?
हा, कॅप्टनशिपच्या बाबतीत थोडं होतं.
हा, मग तेच म्हणतोय मी, त्याच्या बॅटिंगवरती नव्हतं, पण तरी टेस्टमध्ये त्याची पोझिशन एवढी फर्म काय ह्याचा मला डाऊट होताच, कारण त्याच्याहून भारी पंत खेळतोय किंवा केएलने पण काय काय ठिकाणी बरं परफॉर्म केलंय, पण गिलचा तेवढा परफॉर्मन्स नव्हता.
बॅटिंगच्या बाबतीत मला कधीच नाही दिलं. पण थोडं ते मला फ्युचरच्या हिशोबाने त्यांनी बघितलं असं वाटतं की ती रिस्क घेतली त्यांनी आणि ते आता पे ऑफ होते चांगली.
खरं खरं. आणि गिल एक ब्रँड पण बनत चालला होता.
येस, सो ते एक चेहरा पण आहे तुझा, इंडियन टीमला एक चेहरा मिळतो, जसा की विराट होता.
सो आणि आवाज पण आहे. तर सो गिल मला वा, लताबाई गिलबाई.
मेरी आवाज ही मेरी पहचान है, ते ते.
तर तर मला गिलचं ते वाटतं की तो जो माइंडसेट त्याने पकडला ना, मला खूप पॉझिटिव्ह आणि खूप शिकण्यासारखा माइंडसेट आहे की एवढा तू डाऊन असताना ॲज अ प्लेअर तुला एवढं क्वेश्चन केलं गेलं, ॲज अ कॅप्टन तुझी काय म्हणतो तुझ्यावरती खूप क्वेश्चन मार्क्स आहेत, अशा सिच्युएशनमध्ये त्याने ज्या अप्रोचने खेळलाय तो, म्हणजे ऑब्व्हियसली त्याने जेव्हा बॉलिंग करतो आपण तेव्हा त्याचे डिसिजन्स वगैरे तो ओव्हर the period शिकेल, पण त्याने बॅटिंगमध्ये तर त्याने म्हणजे लीड केलं आहे माझ्या मते.
हा. हम्म. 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 हा, प्रॉपर.
म्हणजे दोन्ही मॅचेत सेंचुरीज मारल्यात आणि सेंचुरीपेक्षा त्याने ज्या पद्धतीने बॅटिंग केली आहे काल, सो खूप आउटस्टँडिंग होती काल त्याची बॅटिंग.
त्याने एक हा, त्याने काही काही शॉट्स मारलेत काल, जसं तू मगाशी आम्ही ऑफ कॅमेरा डिस्कस होतो की त्याचा स्ट्रेट ड्राईव्ह जो आहे आणि हा हा बघ, विराटपेक्षा पण स्ट्रेट ड्राईव्ह.
तो विराटपेक्षा पण स्ट्रेट ड्राईव्ह मारला, म्हणजे तो पंच तेवढा स्ट्रेट मारला ते विराट आणि सचिनच मारत होते जेवढे मी बघितले होते आतापर्यंत.
हा. हा.
सो त्याचा जो म्हणजे it was straight as an arrow जे आपण म्हणतो तसा शॉट होता, पण तो more of punch, yeah that was tracer bullet.
ओहो वा, रवी शास्त्री, रवी Shastri तुम्हीच का? हा. सो मला एक गिलचं ते वाटतं की Gill is not a driver, म्हणजे तो drive.
तर हा, Pant is a driver, Rishabh Pant is a driver.
हा
<laughs> बोल.
हा, सो रिषभ गिल, हा, गिल हा प्रॉपर ड्राईव्ह नाही मारत. इव्हन तू त्याच्या कव्हर ड्राईव्ह पण बघतील, it's more of a punch. तो प्रत्येक शॉट हा पंच सारखा, इव्हन तो पुल शॉट पण मारतो तो पण त्याचा असा अडकतोय तो.
करेक्ट.
सो प्रत्येक शॉट त्याचा पंच सारखा आहे, तो आउट पण तसाच झाला.
पंच मारून.
हा, पंच करून तो पुल मारा गेला आणि तो असा पंच सारखा, इव्हन त्याचे स्ट्रेट ड्राईव्ह पण पंचवालाच होते. आणि काल एक त्याने अजून एक शॉट मारला शोएब बशीरला, स्वीप शॉटला त्याने सिक्स मारला, चमाट मारली भाई, लिटरली शोएब बशीरला चमाट मारली त्याने.
हा, पण तो त्याचे शॉट त्याच्यामुळे म्हणतो ना, बॅटची मुवमेंट कम्प्लीट नाही करत ना, तो तसं करतो. म्हणजे तो असा फक्त एक जोरात पंच मारतो, जे तू म्हणतोस तेच.
एक्झॅक्टली पंच. हा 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 फ्लो मध्ये खेळतात.
सो त्याचा स्वीप शॉट पण तसाच आहे. युजली स्वीप शॉट हा फ्लो मध्ये खेळतात लोक, सो त्याचा जरा वेगळा आहे तो.
हा, आणि जर तू आता आपला ते कम्पॅरिझन होणार सचिन विराट गिल वगैरे, सो सचिन आणि विराट प्रॉपर हे ड्राईव्ह करायचे बॉल. सो त्या ह्याच्यातलं त्या लीग मधला नाहीये गिल तरी आता.
अच्छा, पण गिल वेगळ्या लीगमध्ये आलेला आहे. गिलने काल विराट कोहलीचा as a Indian captain highest test स्कोरचा record त्याने काल तोडलाय. विराटचे 254 होते, गिलने काल 269 केले.
गिल 69 केले. हा, आणि गिर आणि खाली सगळे विराटचेच रन्स आहेत त्या 200 जे काही आले त्याचे ऍज अ कॅप्टन त्याचे 6 की 7 200 विराटचे.
कोणाचे? विराटचे. हा, त्याने जो काय 2016चा काळ त्याने गाजवला होता, IPL international जे काही त्यांनी केलं होतं ते.
हा हा. सो आणि अजून एक त्याने केलंय की
त्याने
सेना कंट्रीजमध्ये हायेस्ट रन स्कोरर आहे तो इंडियासाठी, आणि त्याने गावस्करांचा रेकॉर्ड तोडलाय 221 रन्सचा, जो की एका लेजेंडरी मॅच मध्ये आलेला.
इंडियाचा तोडला. करेक्ट करेक्ट.
आपण कोणत्यातरी व्हिडिओमध्ये बोललो आहे आधी.
इंग्लंड सोबत जी इंडियाला 438 रन काहीतरी चेस करायचे होते शेवटच्या इनिंगला,
38 की 8 रन चेस करायचे होते आणि ती मॅच आपण 9 रन्सने फक्त ड्रॉ झाली ती मॅच, 9 रन्स बाकी होते फक्त, नाही तर आपण जिंकलो.
सो त्याने ती इनिंग पण काल क्रॉस केलेली आहे.
हा हा
सो गिलने मला माहिती आहे ते केलंय की एक तर तो काहीच नव्हता करत आणि तो खूप काही करायला लागलाय. सो काल त्याने एक तर पहिल्यांदा 150 रन क्रॉस केले, ते डायरेक्ट तो 269ला पोहोचला. काल त्याने 300चा चान्स होता, पण काल एक म्हणजे खूप वेगळी म्हणजे बेन स्टोक्सचं मला ते वाटतं की क्रिएटिव्ह फील्ड कॅप्टन आहे तो, खूप क्रिएटिव्ह फिल्डिंग लावतो.
चान्स होता, राईट. हम्म हम्म
म्हणजे काल पण त्याने काय केलं होतं, त्याने एक डीप स्क्वेअर लेग ठेवला होता आणि त्याने कॅचिंग स्क्वेअर लेग पण लावला होता.
हम्म हम्म
तर म्हणजे स्क्वेअर लेग जे काय होतं, पण थोडी त्याची ऑकवर्ड पोझिशन होती, म्हणजे ती एक्झॅक्टली स्क्वेअर लेग नव्हती, थोडी ती कॅचिंग पोझिशन त्याने लावली होती गिलच्या शॉट्सनुसार.
हम्म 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 हम्म
सो त्याने सिमिलर पोझिशन लावली होती रोहित शर्माला, जेव्हा इंडियात ते लोक आले होते, रोहित शर्मा सेंचुरी मारली होती, त्याला मार्क वुड तोंडावर एक बाउन्सर मारला होता.
हम्म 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 कळलं.
त्या मॅचला पण रोहित 100च्या वरती पोहोचला होता आणि त्याने त्याला एक कॅचिंग मिड विकेट लावला होता. ती पण युजली पोझिशन नसते, त्याने एक लावली होती ती पोझिशन.
हम्म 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 कळलं.
आणि सो बेन स्टोक्सने काल
हा, पण ते बॅझबॉलचं तेच आहे ना की गोष्टी खूप वेगवेगळ्या प्रकारे करायला जातात ते लोक.
तो हँडल करतोय.
हा.
इव्हन त्याने काल 200 रन जेव्हा गिल मारत होता तेव्हा त्याने 6 फिल्डर्स, त्यातले 4 त्याने कॅचिंग पोझिशन लेग साईडला लावले होते.
अच्छा.
सो काल तो खूप असा वेगळं ट्राय करत होता, पण तरी 500 इंडियाचे 87 रन झालेत.
हा हा, जोपर्यंत ते वर्क झाली त्याचं तोपर्यंत damage was done.
Correct, damage was done.
हा, आणि त्याला गिलला साथ दिली जडेजाने खूप चांगली, 89 रन मारले जडेजाने, 89 रन्स मारले जडेजाने.
So खरं
आणि आपलं जे काही डिबेट होतं की जडेजा बॅटिंग व्यवस्थित, हा, इव्हन जडेजाने लास्ट जेव्हा जडेजा खेळला इंग्लंडमध्ये तेव्हा जडेजाची सेंचुरी पण आली पाहिजे.
मध्ये ती जबाबदारी घेत नाहीये किंवा हा जडेजा असा ओकेजनली चिपिंग चांगला करतो, पण जेव्हा तुला असतं की आता ह्याने खेळलं पाहिजे तेव्हा तो नाही खेळत.
हम्म हम्म <laughs>
सो दोघांनी काल 203 रनची पार्टनरशिप केली
हम्म. जडेजा बरोबर झाली ना त्याची 203 रनची. हा, सो हा.
जडेजासोबत त्याची झाली. सो त्यांनी एकदा ते केलं की काल तुझं बघशील तर इंडिया 310ला 5 वरून इंडियाने सुरुवात केली. दोघांनी पॉझिटिव्ह शॉट्स केले खूप. म्हणजे जडेजा पण बऱ्यापैकी, जडेजाला पण त्यांनी केलं होतं की डीपला तरी दोन प्लेअर्स लावले होते, तरी जडेजाने पुल शॉट मारला, सिक्सला गेला त्याचा शॉट. सो दोघांनी तर रन रेट खूप चांगला ठेवला होता.
चांगला ठेवला.
4च्या वरती लोक खेळतच होते आणि मध्ये मध्ये ते लोक नेगोशिएट पण चांगले करत होते त्यांचे बॉल्स. म्हणजे तू एस्पेशली बघशील तर जॉश टंग, म्हणजे तो जो बाउन्सरला सिक्स मारला, त्याचा तो प्लॅन होता की ते लोक बाउन्सरच टाकत सुटले होते सतत सतत.
बाउन्सर टाकतो. हा, बरोबर.
एका बॉलला जडेजा फसला जॉश टंगच्या बॉल, बॉल.
हा, आणि हे आपल्यासाठी ते जरी जडेजा आउट झाला असेल तरी ते ऍज अ बॉलर बघताना तुझं ते आपल्यासाठी चांगलं असणार आहे की रॅन्डम बॉल उडतोय, जो की अनएक्सपेक्टेडली येतोय ऑन the कारण करुण नायर पण तसाच आउट झाला.
बरोबर. unexpected bounce आहे, अनइवन बाउन्स आहेत. करेक्ट करेक्ट
हा, आणि अजून एक आहे की बॉल टर्न पण होतो त्याच पिचवर वॉशिंग.
बरोबर. म्हणजे जसा जडेजा आउट झाला, टंगने तोच प्लॅन केला होता बेन स्टोक्स आणि टंगने की त्याला बाउन्सर लावून त्याला त्याने कॅचिंग पोझिशन जवळजवळ घेतलं होतं सगळ्या, आणि जड्डू आउट झाला.
हा. बरोबर.
जडेजाने खूप चांगली इनिंग केली 89 रनची.
हा हा.
म्हणजे त्याचे डोमेस्टिकमध्ये 300 रन्स वगैरे दोन.
येस.
ह्याच्यावरती लोकांना अजूनही प्रश्नचिन्ह आहे. हे कसं त्याच्या व्हिडिओ ॲक्च्युली आम्हाला बघायच्यात, आम्ही आमच्या दाखवूच बॅटिंगच्या.
<laughs> शी रे, इंग्लंडमध्ये जाऊन आता 89 मारले काहीतरी त्याची हे ठेव.
पण तो चांगलाच आहे, पण मला त्याच्या बॅटिंगकडे बघून वाटत नाही 300 रन मारत असेल तुला वाटत नाही असं. तुला वाटतं तो 300 रन मारणारा बॅट्समन वाटतो तुला?
मारले असतील यार.
तर जडेजा जसा आउट झाला, सुंदर आला आणि तो सुंदर खेळला.
सुंदरने मग नांगर टाकला तिथे प्रॉपर, चांगला खेळला.
म्हणजे तो प्रॉपर म्हणजे 40 बॉल 4 वर वगैरे तो होता आणि गिल तेवढाच, म्हणजे माझ्या ते गिल लिटरली 87 बॉल 90 वगैरे त्याने त्या पॅसेजमध्ये त्याने मारले.
हम्म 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 हम्म.
सो गिल एका साईडने अटॅक करत होता आणि सुंदर त्याची विकेट वाचवून बसला होता.
वाचून बसला होता. आणि तेच आहे की हम्म
आणि इव्हन त्यांनी जे प्लॅन जडेजाला केलं होतं बाउन्सर बाउन्सर बाउन्सर, त्यांनी सुंदरला पण टाकले.
हम्म हा.
सुंदरच्या हातापायाला बॉल लागले मस्त छान, पण त्याने तो पॅसेज खेळून काढला चांगला.
हम्म. खेळून काढला सुंदरने. आणि सुंदरने टोटल किती मारले? सुंदरने 42 रन मारले 103 बॉलमध्ये.
42 केले सुंदरने.
सो तो उभा राहून खेळलाय प्रॉपर, असं नाही की अटॅकिंग शॉट्स खेळले आणि रन मारायला गेला.
करेक्ट.
आणि सुंदर ज्या प्रकारे आउट झालाय जो रूटने त्याचा बोल्ड काढला.
हा, तो बॉल स्ट्रेट राहिला होता.
येस, सो पुन्हा तेच आहे की आपण बॉलिंग टाकत असताना सुंदर आणि जडेजा उपयोगी येणार आहेत खूप, की तो बॉल.
इव्हन काल बशीरची बॉलिंग, बशीर ऑफ स्पिनर आहे, पण त्याचे ऑफ स्पिन नव्हते चालत, पण त्याचे कॅरम बॉल चांगले पडत होते.
हा, कॅरम बॉल झाले ते.
सो माहिती तो जो एक रिजन असणार आहे माझ्या ते राईटीसाठी लेग स्टम्पच्या आसपासचा तो आणि लेफ्टीसाठी तो ऑफ स्टम्पचा जो पॅसेज आहे तिकडे काहीतरी रफ झालाय माझ्या निर्माण.
हम्म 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 हम्म. हा, झालंय किंवा कारण नंतर आकाशदीप जेव्हा बॉलिंग टाकत होता तेव्हा त्याच्या फ्रंट फूट जिथे नाही, नो बॉल नंतरचा जो फूट असतो तो जिथे लँड होतो तिथे प्रॉपर असा खड्ड्यासारखा झालेला.
अच्छा,
सो ते ऑफ आपल्या दोन्ही बॉलरसाठी फायदेशीर असणार आहे.
ते एक्सप्लोइट करायला हवं.
हा, खास करून जडेजासाठी, जेव्हा तो उलट्या एंडने बॉलिंग टाकणार तो लेफ्ट हँडर्सला तो त्रास देऊ शकतो, जसं लास्ट टेस्टमध्ये बेन स्टोक्सला प्रॉब्लेम क्रिएट केलेला त्यांनी.
इव्हन सुंदर पण बॉल बाहेर काढू शकतो.
हा, येस. सो ते एक असणार आहे की फुटमार्क्स तर तयार झालेत पिचवर आणि चौथ्या इनिंग पर्यंत ते अजून पसरतील I guess.
करेक्ट करेक्ट.
सो गिलची काल बॅटिंग खूप कमेंडेबल होती.
सो हा,
म्हणजे गिलने त्याच्या बऱ्याच प्रश्नांना उत्तरं दिलेली, त्याच्यावरती जे काही लोकांनी उचलले होते ते.
येस, भावेशचे जे काही प्रश्न होते त्या, हा, मिळाली उत्तर, मिळाली, खुश.
हा, मग माझे होते, ऑब्व्हियसली होते. आणि सारा सवाल का जवाब मेरे को मिल गया.
<laughs> हा.
तर गिलने खरंच चांगली बॅटिंग केली. आणि इव्हन काल जे कंप्लेंट्स होत्या पहिल्या मॅचमध्ये की लोअर ऑर्डरने चिपिन नाही केलं, काल ते केलं. Thanks to सुंदर आणि जडेजा. आणि बॉलरचे पण एक 10-10 रन्स वगैरे टाकले. सो 587चा मॅमथ स्कोर.
हा, ठीक आहे. हा, सो गिल आणि ह्याच्यामध्ये सुंदरमध्ये 144 रन्सची पार्टनरशिप झाली, जी काही खूप खूप जास्त क्रुशल होती I guess.
correct आहे.
हा.
त्यात गिलने 95 रन्स एक मारले, त्याने ऑलमोस्ट 100च्या स्ट्राईक रेटने त्यात बॅटिंग केली. आणि ह्याने जी तू सांगितलं 42 रन त्याने 100 बॉलमध्ये केले होते.
42 रन्स. हा, सो हा, खाली मग सिराज वगैरे पण बरे खेळले, 5-5.
हा, सिराजने काल एक धावत येऊन फोर मारलाय आणि तो परत धावत आला, मग स्टम्पिंग झाला, आता धावत गेला डायरेक्ट.
एकदम इमॅच्युअर स्टफ एकदम, म्हणजे
पण मला त्याची बॅटिंग बघून वाटलं काल की मला विराट कोहली दिसला त्यामध्ये. तू तू गिल काल तू सिराजचा एक लॉफ्ट शॉट बघ, तुला विराट कोहली वाटेल बघ तू. सो सिराजमध्ये रिचर्ड्स आहे, विराट कोहली आहे.
एकदम आता मला पुढे काय बोलू मला कळत नाही, स्पीचलेस करून टाकलं.
अरे अरे तू बघ, त्याने विराट एक शॉट मारलाय. नाही, विराट कोहली चांगली टायमिंग नसेल असं मला वाटतं.
खरं असं.
<laughs>
पण इंग्लंडच्या बॉलिंग बद्दल काय वाटतं तुला कालचं जे काही बॉलिंग झाली
माझ्या ते क्रिस वोक्सने पहिल्या इनिंगला खूप पहिल्या दिवशी त्यांनी चांगली बॉलिंग केली होती.
दिवशी? हा.
काल पण त्यांनी बघशील तर काल त्यांनी जे काही प्लॅनिंग आणले की शॉर्ट बॉल कर, शॉर्ट बॉल कर, ते त्यांनी चांगले केले. पण अदरवाईज त्यांची लाईन अँड लेंथ मला वाटतं खूप पसरलेली होती आणि बऱ्यापैकी गिल त्यांना मॅन्युपुलेट करत सुटला होता, कारण गिल
पसरलेली होती. गिल वेगळ्याच टच मध्ये एका पॉइंटला मला तो वाटलेलं की हा आउटच नाही होणार.
आणि त्याने ऍक्च्युली 300 300 मारायला होते काल, मजा आली असती काल, पण ठीक आहे.
हा, मजा आली असती भाई. सेहवाग नंतर नाही, आपलं करुण नायर, करुण नायर नंतर.
सहवाग करुण नायरला तुम्ही विसरता, त्याच्या करिअरमध्ये 400 रन्स आहेत, त्यात त्याचे एक 300 आहेत. हा.
पण ते आहे, बाकी तर काही करत नाही तो, ठीक आहे. पण तो या इनिंगला चांगला खेळलेला, 31 रन्स मारले I guess त्याने.
चांगला खेळला आणि त्याची स्लिप कॅचिंग खूप चांगली.
येस, त्यांनी काल चांगला खेळला.
तर इंडियाने 587 केले. तुला का वाटतं इंडियाने लवकर डिक्लेअर केलं, बरोबर डिक्लेअर केलं, काय वाटतं तुला?
नाही, I guess 600 पर्यंत जायला पाहिजे होतं मला तरी वाटतं.
नाही, मला वाटतं की हा
इनफ आहेत हे रन्स, इनफ आहेत नो डाऊट, पण 600चं एक सायकोलॉजिकल प्रेशर असतं, ते इंग्लंडवर आलं असतं अजून.
ठीक आहे. मला असं वाटतं की इंडियाने थोडंसं आधी एक ॲटलिस्ट अजून 8-10 ओव्हर इंग्लंडला खेळायला द्यायला हव्या होत्या. थोडं माहिती आहे, जर समज ते काल जे 3 डाऊन होते ते 4 डाऊन झाले असते तर अजून त्यांच्यावरती प्रेशर आलं असतं.
ठीक आहे, पण आता हेच आहे की आता 3 मिळाली तर चौथी पण मिळावी, 4 मिळाले तर हा, 4 मिळाली तर पाचवी पण मिळावी, तसं आहे ते.
हाइंडसाईट मध्ये आपण आता बोलतोय. खरं हे बुकेसारखे आपल्याला.
हा, म्हणजे जर एकच विकेट पडली असती तर तू बोलला असतास की अरे दुसरी पण यायला पाहिजे, तसं आहे थोडं.
हा,
सो 3 इनफ आहेत I guess, आणि त्यांचा मोराल डाऊन झालाच असेल तेव्हा की, आणि मॅमथ आहे स्कोर समोर खूप मोठा.
झालं असेल.
ऍक्च्युली दोघं बॅट्समन जे खेळतात ब्रुक आणि जो रूट, ते येऊन मारूच शकतात आपली, नो डाऊट. पण ते त्या स्कोर बोर्डचं प्रेशर कोणावरही येऊ शकतं.
करेक्ट. सो इंग्लंडने जेव्हा बॅटिंग सुरू केली तेव्हा इंडियाने बुमराची जी रिप्लेसमेंट आणली होती आकाशदीप, म्हणजे
आकाशदीप पहिल्या ओव्हरला पडलेली त्याला 11 की 12 रन आले पहिल्या ओव्हरला त्याला इंग्लंडच्या अप्रोच मध्ये.
पण ते इंग्लंडच्या अप्रोचमुळे असेल मोर ऑफ.
हा, आणि नंतर मग त्याने येऊन प्रॉपर मग लाईन आणि लेंथ पकडली त्याची आणि
आणि त्याचा एक मी काल बघत होतो की तो ना बऱ्यापैकी प्रत्येक बॉल खेळवत होता, म्हणजे स्टंपमध्ये करत होता त्याचा बॉल. सो बॅट्समन त्याला सोडत नव्हता. सो बॅट्समनला प्रत्येक बॉलला एफर्ट त्याच्या मारायचाच होता की मला अटलिस्ट नेगोशिएट करायचा होता, बॉल स्विंग सीम जे काय होतं तो त्याला नेगोशिएट करायचा होता.
बरोबर.
सो आकाशदीपने काल खूप चांगली बॉलिंग केली, म्हणजे त्याने पोपला ज्या पद्धतीने आउट केला तो बॉल मस्त होता.
अरे करेक्ट.
आणि पोपचा पण जसं म्हटलंय, तो पहिली इनिंग चांगली खेळतो, मग तो अख्खी सिरीज फ्लॉप होतो. सो मला माहिती आहे पोप पुढे काय करणार आहे.
हा, खरं.
हा, सो ऑब्व्हियसली नंतर येऊन इंडियाने 3 विकेट घेतल्या, त्यातल्या 2 आकाशदीपने लागोपाठ घेतल्या. तो हॅट येस, हा डकेट खूप महत्वाची विकेट होती.
एक तर डकेटची त्याने काढली, इम्पॉर्टंट होती.
डकेट कसा आउट झाला विसरलो मी.
Duckett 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 catch out झाला, गिलने कॅच पकडली स्लिपला आणि ती कॅच पण मस्त होती खूप.
येस, ती खूप कडक कॅच होती. गिलने उलट्या साईडला जाऊन कॅच पकडली, लेफ्ट हँड साईडला त्याच्या, आणि ती खूप बॉल ट्रॅव्हल खूप जास्त फास्ट करते. हा, सो ती कॅच पकडणं कठीण.
फास्ट करत होता, बरोबर आहे.
नंतर मग केएल राहुलने कॅच पकडली ऑली पोपची, जी सेकंड अटेम्प्टवर त्याने पकडली.
सुटली होती तो.
आणि नंतर मग नंतर कोण आउट झालं?
नंतर क्रॉली आउट झाला.
क्रॉली आउट झाला. क्रॉली आउट झाला आणि करुण नायरने.
त्याला सिराजने, आणि सिराजचं ते मी अप्रिशिएट करणारी गोष्ट आहे की सिराजने पहिल्या मॅचमध्ये पण सेकंड इनिंगला चांगली बॉलिंग केली होती. इव्हन त्याने काल पण चांगली बॉलिंग केली, 2 का 3 नो बॉल टाकलेला लागोपाठ, पण त्याने बॉलिंग काल खरंच चांगली, त्याने टप्पे चांगले टाकले आणि तेच तो बॉल आज चांगले आणत होता. सो त्याने 2-3 चान्सेस क्रिएट केले. एक इव्हन एलबीडब्ल्यूचा चान्स पण होता, म्हणजे तो अंपायर कॉलवरती not out झाला, तो त्याने एक बॉल चांगला टाकला. सो काल सिराज खूप चांगली एरिया हिट करत होता. आणि त्याला
त्याचे आउट स्विंग खूप चांगले होत होते. बऱ्याच बॉल त्याने प्ले अँड मिस झाले बॅट्समन कडून त्यांच्या.
आणि जे आपण हॅरी ब्रुकच्या बॅटिंगबद्दल बोललो, हॅरी ब्रुक स्टार्टला खूप टेंटेटिव्ह असतो, म्हणजे सिराज त्यासाठी अनप्ले,
हा, आणि त्याचा प्रत्येक इनिंग मध्ये असतं. लास्ट इनिंगला पण त्यांनी, लास्ट मॅचला पण
ते बुमराने नो बॉल नसा टाकला तर त्याने 99 रन नसते मारले,
हा येस, हा 99 वर आउट झाला होता. पण सुरुवातीला त्या इनिंगच्या सुरुवातीलाच तो अगदी टेंटेटिव्ह होता म्हणजे.
कारण तो 5 का 6 रनला आउट झाला होता, नाही टेंटेटिव्ह होता. म्हणजे काल तो सिराजला खेळू शकत नव्हता एका पॉईंटला.
हा, बरोबर.
पण मग नंतर जसं त्याने 10, 12, 20 एक बॉल खेळले, तो थोडा टचमध्ये आला, शेपमध्ये आला. मग त्याने जडेजाला लिटरली डोळ्यांच्या खाली खेळायला सुरुवात केली. सो तिथून तुला कळलं की आता सेट झालाय. म्हणजे काल मला जो रूट एका पॉईंटला आउट होईल असं वाटत होतं, पण ब्रुक एका पॉईंट थोडा सॉलिड झाला होता. आणि ते जे शेवटच्या सेकंड लास्ट ओव्हर झालं टाइमपास, तो तू बघितला?
नाही नाही नाही.
तर बेसिकली असं होतं की एक ओव्हर होऊ शकत होती आणि ब्रुक टाइमपास करत होता. म्हणजे ते लिटरली एक बॉल मारल्यावरती हा असा बाहेर जात होता, हेल्मेट वगैरे काढत होता.
अच्छा, रिषभ पंत वाला म्हणतोस तू, हा.
आणि पंत एकदम ते मराठी इंग्लिश तो बोलत होता की सॅम, मराठी इंग्लिश, तो ॲक्च्युली दिल्लीच आहे, हिंदी इंग्लिश तो बोलत होता सॅम.
मराठी, हिंदी.
त्याने एकदा सॅम हॅक मारली, मग त्याने पुन्हा असं केलं, सॅम अंपायर होता, तर सॅमला त्याने हॅक मारली की अरे काय चाललंय.
सॅम कोण आहे ते सांग लोकांना.
मग सेकंडला तो पुन्हा बोलला की बॉलर is ready. मग थर्डला तो पुन्हा बोलला Sam every ball, Sam every ball, Sam, प्रत्येक बॉलला सॅम.
एकदम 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 लिमिटेड इंग्लिश.
सो ती एक मुवमेंट होती. पण तरी मग जशी ओव्हर संपली त्या साईडला पंत गेला. सो इंडियाने एक चान्स घेतला अजून प्रसिद्ध कृष्णाच्या ओव्हरला, पण नाही विकेट मिळाली.
एक हॅरी ब्रुकने ती वाली मुवमेंट पण केली, शोल्डर दिला, गोल मारायची.
हां, त्या बॉल त्याचा लागला असता. सो पण ठीक आहे, शेवटची ओव्हर पण त्याने खेळून काढली ब्रुकने. सो ओव्हरऑल इंडियाचा कालचा दिवस खूप पॉझिटिव्ह होता माझ्या मते.
खूप खूप पॉझिटिव्ह होता. हा, I गेस खूप जास्त वर आहोत आता आत्ता इंग्लंडपेक्षा आपण या मॅचमध्ये.
bowling पण चांगली केली या मॅचमध्ये तरी.
पण तेच आता जो रूट आणि हॅरी ब्रुकला आजचा दिवस चालू व्हायच्या आधी लवकरात लवकर आटवलं पाहिजे भाई, खास करून हॅरी ब्रुकला वाटतं मला.
दिवस चालू व्हायच्या आधी म्हणजे कसं त्यांना हॉटेलमध्ये तू घरी पाठवणारस.
हा, तिथूनच घरी पाठवत आला.
<laughs>
दिवस चालू झालं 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 ऍक्च्युली.
हां, सो त्यांना तुम्ही एक सेशनच्या वर खेळून देऊ नका असं माझं म्हणणं आहे.
हा, खेळ, हा, पण ते दोघंही खूप चांगले बॅट्समन आणि जो रूट तर आहेच ऑब्व्हियसली, आणि हॅरी ब्रुक पण आता ऑलमोस्ट त्यांच्या कसं सांगू ते जो लीगमध्ये येत चाललंय की प्रॉपर उभा राहणारा बॅट्समॅन आहे वगैरे.
त्या लीगमध्ये येत चाललाय. करेक्ट.
हा, आणि त्याच्याकडे ग्रेट्स म्हणून पण बघितलं जातंय आत्तापासूनच.
इव्हन तो व्हाईस कॅप्टन पण आहे टीमचा. तो आहे की पोप आहे? तो आहे.
हा.
पोपला काढलं त्यांनी I guess.
<laughs> अरे काल
तो एका त्याला ते तू पहिल्या मॅचला कॅप्टन्सी कर, तू नंतर जा.
मी जो रूटचा एकदम लहानपणीचा एक व्हिडिओ बघितला.
हा.
फक, सेम घेतो, सेम अप्रोच पण त्याचा सेम आहे खेळण्याचा, एकदम डिट्टो.
अच्छा. मी पण सेमच खेळायचो माझ्या लहानपणी.
पण तू आत्ता खेळत नाहीस ना, <laughs> आता हा वेगळ्या गोष्टींनी खेळतोय.
तेच म्हटलं ना, पैसे पॉलिटिक्स, पैसे पॉलिटिक्स आणि होतात काही काही गोष्टी, जाऊ दे. आता मी त्या गोष्टी काही वर्षांनी एक्सपोज करेन जेव्हा मी काहीतरी मोठा होईन.
खरं.
आता मी बोलू इच्छित नाही.
बोल.
चल एंड आहे आता, चल व्हिडिओचा एंड आहे.
सो तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा की कालचा इंडियाचा दिवस कसा गेला, गिल बद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याच्या फ्युचर बद्दल तुम्हाला काय वाटतं, ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा.
नाही, सचिन लग्नाला होकार नाही देणार.
काय नाही आता देईल.
अच्छा, ते फ्युचर नाही, cricket च्या, सॉरी.
हा. सो ते तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मांडीला खाजला.
cricket वरचा पहिला marathi podcast.
येस.